आणि विक्रांत दोघंच आहोत. आज निघालेलो आहोत मस्त असं खाद्य भ्रमंती करण्यासाठी. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत भारतामध्ये आणि भारतातले सगळे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज आम्ही निघालेलो आहोत, मी आणि विक्रांत दोघंच आहोत. आज निघालेलो आहोत मस्त असं खाद्य भ्रमंती करण्यासाठी आणि दिवसभर आम्ही आज बाहेर खाणार आहोत. म्हणजे पुण्यातले जे फेमस ठिकाणं आहेत ना, सो तिथे जाऊन आम्ही मस्त ब्रेकफास्ट म्हणा किंवा चहा म्हणा, संध्याकाळ दुपारचा लंच म्हणा, संध्याकाळचा डिनर म्हणा, हे सगळं आम्ही बाहेर करणार आहोत आणि हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. सो त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. तर आता वाजलेले आहेत बरोबर सकाळचे 9 आणि आता मस्त आम्ही चहा घेणार आहोत, कारण आपली सकाळची दिवसाची सुरुवात जी असते ही मस्त चहाने होत असते. तर आपण आता चहा घेऊया. आता आम्ही आहोत तळजाईला आणि तळजाईला मस्त आम्ही इतकं वातावरण छान झालेलं आहे ना आजचं, तुम्ही बघू शकता. आणि नेहमीच इथे वातावरण छान असतं. सो आहे ना विक्रांत, मी तर नाही येत जास्त, तर पण विक्रांत दर शनिवारी इथे तळजाईला छान मॉर्निंग वॉकसाठी येतात. त्याच्यानंतर त्यांचं दिवसभराचं प्लॅन फिक्स असतो मिसळ वगैरेचं, नाही का? <laughs> तर चला आता इथे ना साईबा अमृततुल्य आहे, मस्त चहा लागतो इथला आणि इथला खरंच इतका फेमस पण आहे ना चहा. तर आपण आता पहिले चहा घेऊया, तुमच्याबरोबर सुद्धा ते शेअर करेल. सो चला, तर आता आम्ही इथे आलेलो आहोत साईबा चहा पिण्यासाठी. तुम्ही बघू शकता इथे, आणि खरंच खूप छान आहे. दिवसाची सुरुवात मस्त अशा चहाने झाली आहे नाही का आता. <laughs> सो आमचा आता मस्त चहा वगैरे पिऊन झालेला आहे सकाळचा आणि आता आम्ही चाललो आहोत ब्रेकफास्ट करायला. तर ब्रेकफास्ट करायला आपण कुठे जाणार आहोत? मला वाटतं वैशालीला जाऊया का? येस. तर आपण आता जाणार आहोत वैशालीला. सो खरंच खूप छान वाटतंय आणि मस्त टू व्हीलरवर फिरतोय आम्ही. तर मग म्हटलं की आता आहे ना आपण छान सगळ्या ठिकाणी जेवायला आणि खाद्यपदार्थ खायला जाणारच आहोत. तर मग मस्त टू व्हीलरवर जावं, कारण फोर व्हीलरनी आहे ना पार्किंगचा पण प्रॉब्लेम होतो आणि इतक्या वर्षानंतर आम्ही छान टू व्हीलरवर फिरतोय ना, तर खरंच खूप छान वाटतं. आणि या सगळ्या गोष्टी आहे ना आपण स्वीडनला जाऊन आम्ही खूप जास्त मिस करणार आहे. तर चला आता आपण पोहोचणारच आहोत थोड्या वेळात तिथे आणि तिकडे पोहोचल्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
सो आता आम्ही आलेलो आहोत वैशालीमध्ये आणि एवढी प्रचंड गर्दी होती, बापरे. आम्ही लाईन नंबर लावला, त्याच्यानंतर पण एवढा वेळ थांबावं लागलं, आतमध्ये येऊन पण बराच वेळ थांबावं लागलं आणि फायनली आम्हाला आता टेबल मिळालेला आहे. सो आता आम्ही घेणार आहोत डोसा आणि इडली. हो की नाही, इथे मैसूर डोसा खूप जास्त फेमस आहे, सो ते घेणार आहोत आता आम्ही. तर आता वेट करतोय की कधी येईल आणि कधी आम्ही खाऊ, कारण भूक पण खूप जास्त लागलेली आहे आता. सो चला आल्यानंतर मग दाखवते मी तुम्हाला. तर आता आमचा डोसा आलेला आहे आणि आम्ही मागवलेला आहे मैसूर डोसा, नाही मैसूर वैशाली स्पेशल डोसा आहे. तर खरंच खूप छान आहे. मस्त. सो वैशालीमध्ये आमचा ब्रेकफास्ट वगैरे करून झाला आणि खूप छान होता, खूप छान. आता पोट भरलेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत खरं तर पुण्यातली मेट्रो बघायला. आणि खरं तर स्वीडनमधल्या सगळ्या मेट्रोज मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्याच आहे, तर ते तुमचं त्या मेट्रो तुम्ही बघितलेल्याच आहेत, पण पुण्यातली मेट्रो ही आम्ही सुद्धा पहिल्यांदा बघणार आहोत. तर ती कशी आहे, कसा एक्सपिरियन्स आहे, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. सो चला, आणि त्याच्यानंतर लंचसाठी आम्ही कुठे जाणार आहोत तसं तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. सो चला. सो मेट्रोचा जो व्हिडिओ असणार आहे ना, तर तो आपला सेकंड व्हिडिओ असणार आहे, म्हणजे याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मेट्रोचा व्हिडिओ दिसेलच. तर आता झालेला आहे लंच टाईम आणि आता खूप जास्त भूक लागलेली आहे आणि आता आपण आलेलो आहोत ब्ल्यू नाईल हॉटेलच्या इथे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे, आणि हे खूप जास्त फेमस आहे इथल्या चिकन बिर्याणीसाठी. तर आता मस्त आपण चिकन बिर्याणी खाऊया आणि अजून काय काय आहे ते पण बघूया. तर चला आता आधी आतमध्ये जाऊया आणि मग नंतर तुमच्याशी बोलते. सो आतमध्ये आल्यानंतर आम्ही ऑर्डर केलं चिकन सीख कबाब आणि ते इतके सुंदर होते, खूप जास्त टेस्टी होते आणि त्याचबरोबर त्यांनी छान सॅलडसुद्धा दिलेलं होतं आणि पुदिनाची चटणी होती. सो त्याच्याबरोबर तर हे सीख कबाब खूप छान लागत होते. आणि त्याच्यानंतर आम्ही ऑर्डर केलेलं आहे चिकन टिक्का बिर्याणी. सो तुम्ही बघूच शकता किती किती टेस्टी आणि यम्मी दिसत आहे.
तर आमचं दुपारचं जेवण झाल्यानंतर आम्ही गेलो थोडंसं शॉपिंग करायला, कारण थोडं शॉपिंग करून मग आमचं जे जेवलं होतं ते थोडंसं जिरलेलं आहे आता आणि परत एकदा छान भूक लागलेली आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत गुडलक कॅफेला. सो गुडलक कॅफेमध्ये आता आम्ही घेणार आहोत छान चहा आणि संध्याकाळचा चहा आणि बन मस्का. तर चला आता ऑर्डर दिलेली आहे, लवकरच येईल ती. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6. सो आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6 आणि 6चा चहा तुमच्याबरोबरच घेणार आहोत आम्ही. सो चला आता पटकन चहा घेऊया आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. सो आता आम्ही आलेलो आहोत इथे कल्याण भेळच्या इथे, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. आणि इथे मस्त आम्ही पाणी-पुरी खाणार आहोत, कारण आणि एकच प्लेट खरं तर पाणी-पुरी घेतलेली आहे, कारण मनात भरपूर जागा आहे पण पोटात आता जागा नाही आहे. कारण जसं आम्ही तुम्हाला दाखवलेलंच आहे की सकाळपासून भरपूर सारं खाणं चालू आहे, त्याच्यामुळे आता अजिबात पोटात जागा नाही आहे. पण तरी पण एक प्लेट पाणी-पुरी आम्ही इथून खाणारच आहोत आणि तुमच्याबरोबर सुद्धा ते शेअर करेलच मी. तर चला आता पाणी-पुरी घेतल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. सो विक्रांतनी पाणी-पुरी आणलेली आहे मस्त. चला. सो असा होता आजचा दिवस आणि आजचा दिवस आम्ही खूप जास्त एन्जॉय केला. I hope तुम्हीसुद्धा आमच्याबरोबर खूप जास्त एन्जॉय केलेला असणार आहे. आणि आजचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye, See you.
Bye. See you.